बांधकाम कामगारांसाठी अतिशय महत्त्वपूर्ण अशी अपडेट. मुंबई येथील मंत्रालय येथील आपल्या दालनात कामगार मंत्री आकाश फुंडकर यांनी भारतीय मजदूर संघाच्या प्रदेश पदाधिकारी यांच्यासोबत बैठक आयोजित केली होती. तर या बैठकीत कोणकोणत्या विषयावरती चर्चा झालेली आहे याबाबतची संपूर्ण सविस्तर अशी माहिती आपण व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळामार्फत बांधकाम कामगारांना नोंदणी, नूतनीकरण व लाभ अर्ज मंडळाच्या साईटवर जाऊन बाहेरून ऑनलाईन करण्याची पद्धत खुली करण्यात येईल व प्रलंबित ऑनलाईन लाभ अर्ज मंजूर करण्यात येतील, असे आश्वासन कामगार मंत्री आकाश फुंडकर यांनी भारतीय मजदूर संघाच्या प्रदेश पदाधिकारी यांना दिल्याची माहिती बांधकाम कामगार महासंघ प्रदेश अध्यक्ष हरिभाऊ चव्हाण यांनी दिली. राज्यातील कामगारांच्या समस्यांबाबत शासनाने धोरण निश्चित करून कामगारांना न्याय द्यावा व बांधकाम कामगारांची ऑनलाईन साईट बंद केल्यामुळे होणारा त्रास व प्रलंबित प्रश्न यासाठी भारतीय मजदूर संघाच्या मागणीनुसार मंत्री फुंडकर यांनी काल दिनांक 7 मंत्रालय येथील मुंबई येथील आपल्या दालनात भारतीय मजदूर संघाच्या प्रदेश पदाधिकारी यांच्यासोबत बैठक आयोजित केली होती. यावेळी CV Rajesh, Anil Dhumane, Kiran Milgir, Balasaheb Bhujbal, Vishal Mohite, Balasaheb Kamble, Haribhau Chavan, Shripat Kataskar, Sachin Mengale, Meenakshi Patil, Sanjana Wadkar, Sagar Pawar उपस्थित होते. राज्यातील कामगारांच्या समस्यांबाबत चर्चा करताना राज्याच्या बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाने बांधकाम कामगारांना बाहेरून ऑनलाईन करण्याची पद्धत पूर्णतः बंद केल्यामुळे शासनाच्या सेवा सुविधा केंद्रात मक्तेदारी वाढली होती. नोंदणी, नूतनीकरण व लाभ अर्ज ऑनलाईन करण्यासाठी कामगारांना रोजगार बुडवून दिवसभर शासनाच्या सेवा सुविधा केंद्रात तटकळत उभे राहावे लागत आहे. लाईट नसणे, नेट नसणे, एरर, साईट एरर व अनुभवी कर्मचाऱ्यांची यामुळे बांधकाम कामगारांना त्रास सहन करावा लागत आहे. ही बाब भारतीय मजदूर संघाच्या पदाधिकाऱ्यांनी श्री फुंडकर यांच्या निदर्शनास आणून दिली असता बांधकाम कामगार मंडळाची बाहेरून ऑनलाईन करण्यासाठीची साईट खुली करण्यात येईल असे सांगितले. त्याचप्रमाणे बांधकाम कामगारांचे प्रलंबित 2 लाखांपेक्षा जास्त ऑनलाईन लाभ अर्ज मंजूर करून लाभ रक्कम कामगारांच्या बँक खाती जमा करण्यात येईल. बांधकाम कामगारांना ठेकेदार एजन्सीमार्फत चालू असलेल्या योजनेचा फेर आढावा घेऊन कामगार कुटुंबियांच्या कल्याणासाठी त्यात सुधारणा करण्यात येईल. बोगस नोंदणी व एजंटवर कठोर कारवाई करण्यात येईल. तसेच घरेलू कामगारांच्या कल्याणासाठी निधीची तरतूद करून कल्याणकारी योजनेचा लाभ देण्यासाठी शासन प्रयत्नशील असून घरेलू कामगारांना संसार उपयोगी भांडी संच वाटप करण्यासाठी कारवाई करण्यात येईल.
त्याचप्रमाणे महाराष्ट्र भारतातील कामगारांच्या समस्याबाबत यापुढेही भारतीय मजदूर संघ प्रदेश पदाधिकारी यांच्या सोबत बैठका आयोजित करून कामगारांना न्याय देण्यासाठी सकारात्मक चर्चा करण्यात येईल, असेही श्री फुंडकर यांनी सांगितल्याची माहिती हरिभाऊ चव्हाण यांनी दिली आहे. अशा प्रकारे भारतीय मजदूर संघाने श्री फुंडकर साहेबांसोबत चर्चा केलेली आहे. या चर्चेमधून साईट लवकरच सुरू करण्यात येईल असं त्यांनी आश्वासन दिलेलं आहे. तसेच जे काही ऑनलाईन अर्ज केले आहेत ते प्रलंबित आहेत ते देखील मंजूर करून लाभ लवकरात लवकर कामगारांना देण्यात येईल असं देखील त्यांनी सांगितलेलं आहे. अशा प्रकारची महत्त्वपूर्ण अपडेट होती. ही माहिती इतर कामगारांपर्यंत शेअर करायला विसरू नका. तसेच या योजनेसंदर्भाच्या आणि सरकारी योजनेसंदर्भाच्या महत्त्वपूर्ण अपडेट, सरकारी योजनेच्या माहितीचे व्हिडिओ पाहण्यासाठी आपलं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका.